गगनबावडा एसटी आगाराची दुरवस्था झाली आहे. बस स्थानकात पावसाच्या झडीचं पाणी येत आहे. वाहन दुरुस्ती कार्यशाळेला गळती लागली आहे. एसटी बस अर्ध्या वाटेत बंद पडतायत. एकूणच गगनबावडा एसटी आगार असूनही प्रवाशांचा खोळंबा होतोय. अत्यंत दुर्गम आणि विकासापासून मागास अशी गगनबावडा तालुक्याची ओळख आहे. पण याच तालुक्यातून करूळ आणि भुईबावडा घाटमार्गे तळ कोकणात जाता येतं. कोकणचं प्रवेशद्वार अशी ओळख असल्यामुळं गगनबावड्याला वेगळं महत्त्व आहे. इथल्या एसटी आगारातून प्रवाशांना पुरेशी सुविधा मिळत नाही. गगनबावडा एसटी आगाराकडे बसची संख्या अगदी मोजकीच आहे. त्यातही अनेक बस अर्ध्या वाटेत बंद पडतात. अर्ध्या वाटेत बस बंद पडण्याचं प्रमाणही वाढलंय. त्यामुळं प्रवाशांचे हाल आणि खोळंबा होतोय. या तालुक्यात एसटीच्या लालपरीची सेवा कोलमडली आहे. त्यामुळं प्रवाशांना खाजगी वाहनांचा आधार घ्यावा लागतोय. शालेय विद्यार्थी आणि परगावाहून येणाऱ्या नोकरदारांची कुचंबणा होतीये. मध्येच एसटी बंद पडल्यामुळं विद्यार्थ्यांना शाळेत जायला वेळ होतोय. त्याशिवाय नोकरदारांना वेळेत कामाला पोहोचता येत नाही. एसटी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या बाबीकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे.